नमस्कार, आपण पाहत आहात four K digital news channel. Shiv Sena Uddhav Balasaheb Thackeray गटाचे भावी आमदार, रायगड जिल्हा प्रमुख श्री शिरीष घरत साहेब आयोजित कामोठे येथे दहीहंडी उत्सव दोन हजार चोवीस आयोजित करण्यात आला होता. यावेळेस प्रमुख पाहुणे म्हणून श्री निलेश लंके साहेब खासदार, श्री शिरीष घरत जिल्हा प्रमुख, श्री बबनदादा पाटील रायगड जिल्हा संपर्क प्रमुख, श्री दीपक निकम पनवेल विधानसभा संघटक, श्री योगेश तांडेल पनवेल तालुका संपर्क प्रमुख, श्री प्रदीप ठाकूर शहर संघटक, श्री संतोष गोळे शहर समन्वयक, श्री विलास कामोठकर उपजिल्हा संघटिका सौ रेवती सपकाळ, शहर संघटिका सौ संगीता राऊत, युवासेना महानगर अधिकारी श्री महेश भिसे, उपमहानगर अधिकारी श्री सागर पाटील उपस्थित होते. धन्यवाद.
कामोठे शहर प्रमुख, शिवसेना प्रमुख उप भेटलेला आहे, त्याबद्दल आपल्या फोरके नजर हार्दिक अभिनंदन. काय सांगणार, आपल्याला नवीन पद मिळालं आणि नवीन अ, याच्यावरती आपल्या कारकिर्दीचं पहिला पहिला आपला दहीहंडी उत्सव साजरा होत आहे, याबद्दल थोडंसं बोला.
शिवसेना शहर कामोठे यांच्यातर्फे आज दहीहंडी उत्सव साजरा होत आहे. हा दही दहीहंडी उत्सव साजरा करण्याचे कारण होतं, काही काम बऱ्याच वर्षापासून दहीहंडी उत्सव साजरा होत होता, पण सर्वांनी एकत्र आणि सर्व शिवसैनिकांच्या सहकार्याने हा दहीहंडी उत्सव आज रोजी साजरा होत आहे. या दहीहंडीला उपस्थित असणारे सर्व शिवसैनिक, महिला महिला आघाडी आणि युवा सेना या सर्व पदाधिकाऱ्यांची मेहनत आहे. कालपासून दिवसाचे रात्र करून या दहीहंडीचं आयोजन करण्यात आलं होतं आणि आज तो सक्सेस झालेला आहे.
ठीक आहे, बस बोला अजून.
विचारा काय?
लवकरच न- पनवेल महानगरपालिकेच्या निवडणुका येणार आहेत, तर आपण शिवसेनेतर्फे नगरसेवक पदासाठी इच्छुक आहात का? हो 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 हो.
शिवसेनेतर्फे इच्छुक आहेत, कारण या नगरसेवकांनी इथे काही कामं केलेली नाहीत. रस्ते, पाणी, गटारांच्या समस्या असतील किंवा वीज समस्या असतील, यांच्यावर काय या लोकांना काय काम करता आले नाही. आणि मालमत्ता कराचा मोठा विषय आहे, तो पण हाताळण्यात येत नाही, कारण मालमत्ता कर म्हणजे लोकांना पडलेला भार आहे. याची सुटका जर करायची असेल तर महानगरपालिकेत परिवर्तन होणं गरजेचं आहे. या अनुषंगाने महाविकास आघाडीतर्फे आम्हाला जर संधी मिळाली.
महाराष्ट्राचे आराध्यदैवत राजे शिवछत्रपती, भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करून महाराष्ट्राचे लाडकी माजी मुख्यमंत्री आणि पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब, त्याचबरोबर युवासेना प्रमुख आदित्यजी ठाकरे साहेब यांना मानाचा मुजरा करून या ठिकाणी आज कामोठे शहरामध्ये भरपूर वर्षानंतर भव्य दिव्य अशी या ठिकाणी दोन दोन हजार चोवीस भावी आमदार दहीहंडी अशी आपण या ठिकाणी आयोजित करतोय. या आयोजनामध्ये फक्त आम्हाला दोन दिवसाचं टायमिंग भेटलं. अचानक कार्यक्रम ठरलेला असताना दोन दिवसात अशा पद्धतीचं वातावरण आम्ही या ठिकाणी तयार केलंय. याचाच याचाच अर्थ असा होता, या ठिकाणी भगवं वातावरण तयार झालं फक्त दोन दिवसात. याचाच अर्थ असा आहे, आम्ही सर्व शिवसैनिक हेवे देवे सगळे बाजूला ठेवून या ठिकाणी संघटनेसाठी एकमतानं काम करतोय. आणि ही भावी आमदार आणि भावी नगरसेवकांची नांदी आहे. खरं तर महानगरपालिका आणि विधानसभा कुठेतरी पनवेल विधानसभेमध्ये सुद्धा परिवर्तन होण्याची शक्यता आणि करणार आपण, आणि महानगरपालिकेमध्ये सुद्धा करण्याची ही नांदी समजायची आपण. या ठिकाणी शिवसैनिक जसं भावी नगरसेवक आदरणीय शहर प्रमुख रामदास गोवार यांनी सांगितलं की वरून जो आदेश येईल पक्षप्रमुखांचा किंवा वरिष्ठांचा, महाविकास आघाडीला ज्यांना सुद्धा उमेदवारी देतील त्यांचं एकमतानं सर्व आम्ही जण काम करणार आहोत.
आपण आताच सांगितलं, भावी नगरसेवक रामदास गोवारी साहेबांनी सांगितलं की भावी नगरसेवक, पण बा- आमच्या सूत्रानुसार थोडक्यात अशा माहितीनुसार भावी आम- नगरसेवक आपण कामोठ्याचे आपण पण आहेत, आपल्या पाठी पण उभे आहेत, त्याबद्दल काय सांगणार?
नाही, आम्ही एक साधे कार्यकर्ते आहोत. आम्ही सर्वप्रथम आमचं ध्येय आहे की पक्षप्रमुख जो आदेश देतील त्या पद्धतीनं आम्ही काम करणार. या ठिकाणी बघा, तळागाळातला कोणताही माणूस नगरसेवक होऊ शकतो. या ठिकाणी जनतेचं काम जे नगरसेवकांनी गेल्या पाच वर्षामध्ये कुठंच दिसलं नाही, त्या ठिकाणी आम्ही सर्व शिवसैनिक तळागाळात जनमानसात मिसळून गटार, वॉटर मीटर, हॉस्पिटल, शाळा, कोणतंही काम असू द्या, रात्री अपरात्री आमचे शहर संघटक गोळे साहेब आहेत, कधी रात्री त्यांना चोवीस तासापैकी कधीही फोन येऊ द्या, झोपेत असू द्यात, फोन आला की ते त्या ठिकाणी मदतीला धावण्याचं काम करतात. हा प्रत्येक शिवसैनिक करतोय आणि हेच या कामोठ्यामध्ये बदल आम्हाला पाहिजे. जनतेची कामं करणारे लोक या ठिकाणी पाहिजे, घरी बसणारे लोक नको नको आहेत. इथं कामं करणारे लोक पाहिजे, जनतेची कामं झाली पाहिजेत आणि ते, ते काम फक्त उद्धव.